नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, लाडकी बहीण योजनेवरती कोर्टाने एक महत्वाचा निर्णय दिलेला आहे. नेमकी बातमी काय आहे जाणून घेऊया. मंडळी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक महिन्यापूर्वी लाडकी बहीण योजना घोषित केली. या योजनेच्या माध्यमातून पात्र महिलांना 1500 रुपये महिना मिळणार आहे. पण या योजनेच्या विरोधात मुंबईतील एका चार्टर्ड अकाउंटंटने याचिका दाखल केली होती आणि ही योजना येणारी निवडणूक प्रभावित करू शकते, तसेच करदात्यांच्या पैशांचा अपव्यय आहे असं सांगितलं होतं. एकीकडे महाराष्ट्रावर कर्ज असताना अशा प्रकारची पैशाची उधळपट्टी योग्य नाही असं याचिकेत म्हटलं होतं. परंतु आता मुंबई उच्च न्यायालयाने एक मोठा निर्णय या प्रकरणी दिलेला आहे. या बाबतीतली सुनावणी करणाऱ्या न्यायाधीशांनी सांगितलेलं आहे की एक कल्याणकारी योजना आहे, त्यामुळे अशा प्रकारची योजना आवश्यक आहेत. शिवाय राज्य सरकारच्या प्रत्येक धोरणात्मक निर्णयात आम्ही हस्तक्षेप करू शकत नाही असं सुद्धा विधान न्यायाधीशांनी केलं आणि योजनेच्या विरोधातील याचिका फेटाळून लावली. त्यामुळे शिंदे सरकारला एक मोठा दिलासा मिळालेला आहे. तर मंडळी, ही होती महत्वाची बातमी. तुमचं काय मत आहे कॉमेंटमध्ये व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.